सोलापूर शहरात केंद्र सरकारच्या अदानी समर्थित स्मार्ट मीटर मोहिमेविरोधात काँग्रेसकडून तीव्र आंदोलन करण्यात आलं खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जुनी मिल कंपाऊंड येथील एम एस सी बी कार्यालयासमोर निदर्शने झाली खासदार शिंदे यांनी सांगितले की स्मार्ट मीटरच्या नावाखाली मोदी सरकार जनतेच्या खिशावर लूट करत असून हे बिल अदानीच्या खात्यात जात आहे घरी कोणी नसताना जबरदस्तीने मीटर बसवले जात असून सामान्य नागरिकांना प्रचंड बिलाचा फटका असतो बसतो आहे शहराध्यक्ष नरोटे आणि इतर अनेक पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत स्मार्ट मीटर हटवा जनता वाचवा जनता कंगाल अदानी मालामाल अशा जोरदार घोषणा देत निषेध व्यक्त करण्यात आला स्मार्ट मीटर लावण्याचे काम थांबवा अन्यथा रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा खासदार प्रणिती शिंदे यांनी दिला आहे जनतेच्या हक्कासाठी काँग्रेस लढत राहील असं देखील खासदार शिंदे यांनी म्हटलंय

खासदार एकवटलेले आहेत आणि ते खासदार दररोज लोकसभेमध्ये एकच मागणी आहे की पुलवामा हल्लामध्ये जो हल्ला झाला त्याचे आरोपी आज सगळ्यात मिळालेलं आहे ऑपरेशन सिंदूर जे तुम्ही गाजावाजा करताय पंतप्रधानाने समोर येऊन उत्तर दिलं पाहिजे तुम्ही बघा गोवालेचं भाषण बघा सावंतजीचं भाषण बघा प्रियंका गांधींचं भाषण बघा आपल्या खासदार ताईंचं भाषण बघा ह्या लोकांनी कुठेही सैनिकांना अपमान पण असं बोललेलं नाही जे सोलापूर शहरामध्ये सासू आणि सावाईचं आंदोलन जा झालं देवेंद्र कोटे जे आंदोलन केलं त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा कुठेही अध्यक्ष दिसत नाहीत भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक दिसत नाहीत भारतीय जनता पार्टीचे दुसरे कोणी आमदार दिसत नाहीत मला वाटलं ते सुधारले असतील आमदार झाले असतील पण आणखी ते बालिश येते मला वाटतंय तुम्हाला जर तई बोललं कळाल नसेल तर इकडे या आम्ही तुम्हाला सांगतो तई काय बोललेले आहेत अख्ख्या देशामध्ये तईंचं काल भाषण गाजलं देशामध्ये तरी वाहवा झाली हे बहुतेकांना पचलं नाही वाटतं कोटे परिवाराला त्यामुळे वेगळं आंदोलन काहीतरी मी शहरामध्ये करतो असं दाखवण्याचं बालिशपणाचं ह्या ठिकाणी कारनामा करण्याचा देवेंद्र कोटे आणि त्यांच्या सासूने ह्या ठिकाणी प्रयत्न केलाय त्यांच्या मध्ये शिंदे साहेब असतील तही असतील किती विष आहे ते विष वाकण्याचं काम देवेंद्र आणि त्यांच्या परिवाराने सासून या ठिकाणी केल्यासारखं दिसत आहे काय मागणी आहे की लोकसभेमध्ये येऊन मोदी साहेबांनी उत्तर दिलं पाहिजे जे अपेक्षित आहे ह्या जनतेला ह्या देशातल्या लोकांना अपेक्षित आहे संसद तुम्ही बाहेर देशामध्ये फिरता देश वाऱ्यावर सोडता आणि परदेशी देवरे करता ह्या देशामध्ये काय ह्या लोकांनी चालू आहे हे बघा म्हणून हे खऱ्या अर्थ त्या ठिकाणी भाषण चालू आहे ऑपरेशन सिंदूर मध्ये अद्याप तईने जे सैनिक आहेत त्यांचा सन्मान त्यांचा उंची वाढवून जा त्यांनी भाषण केलेलं आहे आणि देशातल्या लोकांना नागरिकांना कळावं मोदींनी उत्तर द्यावं करता अनेक खासदारांनी त्या ठिकाणी मागणी आज भाजपाचं आंदोलन झालं एकंदरीत भाजपाचं त्यांचं जे काम आहे ते आहे असं एकंदरीत संबोधन केलं गेलं स्वतः गाडव आहेत त्यांना आता इथे चपलीनी तोंडावर चपल्यात बसलेले आहे आमच्या महिलांनी त्यांना चपलीनी तोंडावर आणलेले आहे ह्याच्या पुढं कोण आपलं अहो बाकीचे बी आमदार आहेत शहराचे अध्यक्ष आहेत नगरसेवक आहेत ते असं वचा वचा करत नाहीत तुम्हाला कुठेही तोंड खालायचं चपलीने मार खालायचं हे सवय लागले तुम्हाला आणि म्हणून तुम्ही ज्या पद्धतीने ठिकाणी विष वगण्याचं बोलण्याचं काम करता त्यांचं भाषण ऐका कुठेही सैनिकाला त्यांनी अपमानपद बोलले नाही त्यांची मागणी आहे की मग किंवा पंतप्रधान जे तोंड लपून फिरतात त्यांनी सभागृहामध्ये येऊन उत्तर द्यावं अशी आणि संपूर्ण देशातल्या खासदारची मागणी आहे तमाशा दनिज करतायत गेले वर्षभर झालं कुठलंही कार्य हँग करायचं जे जुने आमदार आहेत त्या आमदारला जे मी किती खरा आमदार आहे तुम्ही तर आज पण काँग्रेसचे पाणी भरलात शिंदे साहेब वगळता जर परिवार काढलं तर ते काय करले असते सगळ्या सोलापूर शहराला माहीत आहे त्यामुळे आपलं कोण सांभाळून देवेंद्र गोटेंनी बोलावं प्रतिनिधी मोहसीन आतार